आणि ज्या ज्या वेळेस येतो असं वाटतं की रामाला आम्ही बघितलं नाही, पण भगवान राम, माता सीता, लक्ष्मण यांनी ज्या भूमीमध्ये अनेक दिवस अनेक वर्ष त्यांनी इथे पदस्पर्शाने पावन केलं, त्या भूमीमध्ये आपण आहोत. आणि त्या रामाच्या भूमीमध्ये 12 वर्षाच्या तपानंतर कुंभ येणार आहे, महाकुंभ येणार आहे.
हालायला तयार नाही.
140 कोटीच्या देशामध्ये आणि विश्वामध्ये जिथे जिथे या मोठ्या सनातन हिंदू धर्माला, या पुरातन धर्माला जिथे जिथे मान्यता आहे, तिथे तिथे तिथून तिथून लोक या कुंभमेळ्यासाठी येणार आहेत.
तू पण नाही काढत आहे, माझे पण नाही सरकत आहे, असं माझं म्हणणं आहे.
आणि त्या कुंभमेळ्याची तयारी तशा पद्धतीने झाली पाहिजे. देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, त्यांची तयारी आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखे यशस्वी मुख्यमंत्री आहे, त्यांची तयारी आहे की हजारो हजारो कोटी रुपये या नाशिकच्या विकासासाठी आपल्याला द्यायचे आहेत. जर प्रधानमंत्री आपले, मुख्यमंत्री आपले, पालकमंत्री आपले, आमदार आपले, दिल्लीमध्ये सरकार आपलं आहे, तर गल्लीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे चारीच्या चारी उमेदवार यायला पाहिजे. 100 प्लसचा नारा या नाशिकमध्ये त्यांनी अध्यक्षांनी दिलाय. अध्यक्ष महोदय, नाशिकची जनता जागृत आहे, समजदार आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं जर ते लोक देत असतील तर एकतर्फी दिलं पाहिजे, जेणेकरून काम होऊ शकेल. या वार्डात बी झालं पाहिजे, त्या वार्डात बी झालं पाहिजे, त्या प्रभागात बी झालं पाहिजे, सगळीकडे विकासाचे काम झाले पाहिजे. आणि म्हणून 36च्या 36 गुण जुळले पाहिजे, चारीच्या चारी उमेदवार दिले पाहिजे.
माझं पाठवा स्नॅप सोडून तुला.
36चा आकडा निघायला नको, गुण जुळले पाहिजे.
लेटेस्ट.
एखाद्या ठिकाणी आता आम्ही गंगापूरला गेलो तर 36चा आकडा झाला, आमदार भाजपचे आणि नगरसेवक दुसरे. 5 वर्ष खेचाखेच. आता अजून 4 वर्ष बाकी आहे विधानसभेच्या निवडणुकीसाठी. तिघे आमदार भाजपचे, मुख्यमंत्री भाजपचा आहे आणि म्हणून सुवर्ण संधी आपल्याकडे, आपण ते पदरी पाडून घेतलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या निवडणुकीमध्ये ओव्हर कॉन्फिडन्स हा नसला पाहिजे. मला हे मान्य की बालेकिल्ला इथलं गाव, पण मी त्यांच्याकडे नानाकडे गेलो. मी 3 वर्ष आपला प्रभारी म्हणून जवळून मी सगळ्या गोष्टींना ओळख. आज योगायोग आहे की आमच्या कुलकर्णीताई इथे आहेत. आम्ही महापौरांच्या वेळेस, ज्यावेळेस नाना महापौर होते, मला तो दिवस आज आठवतो की शेवटचा दिवस होता.